नमस्कार शेतकरी बांधवांनो, GURUDATTA AGRO AGENCIES AND SERVICESमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. GURUDATTA AGRO गेली चाळीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत अ, Pune या ठिकाणी अग्रेसर आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आजच्या या अ, गुरुदत्ताच्या सेगमेंटमध्ये आपण Falcon गार्डन टूल्स या कंपनीच्या काही प्रोडक्टबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता पावसाळा पण सुरू झालेला आहे, अ, शेतीचे सर्व कामांना पण सुरुवात झालेली आहे. मग कोणाची बाग छटाई असेल, कोणाच्या झाडांना थोडंसं पालवी फुटली ती कट करायची असेल, वेगवेगळी कामं आहेत आणि त्यासाठी लागणारी सर्व साहित्य Falcon कंपनीची हे गुरुदत्त ॲग्रोमध्ये अवेलेबल आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की अ, कशा पद्धतीचे प्रोडक्ट्स येतील, गुणवत्तापूर्ण प्रोडक्ट्स आहेत, सर्व्हिस आहे, या सगळ्या गोष्टी. आता आपण नॉर्मल एक अ, संक्षिप्त स्वरूपात नॉर्मल माहिती घेऊया. जसं की आपण पाहतोय की सिकेटर, त्या सिकेटरच्या साहाय्याने आपल्या बागांची छटाई करण्यासाठी आपण याचं काम करतोय. याच्यामध्ये आपल्याकडे दहा ते बारा टाईपची सिकेटर आहेत, तर वेगवेगळ्या ॲप्लिकेशनसाठी ते आपल्याला वापरता येतील. त्या त्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओत नक्कीच घेऊ. पण हे टाईप सिकेटर, त्यानंतर याच्यामध्ये महत्त्वाचं अ, गोष्ट येईल पुढे जाऊन अ, याच्या अ, खुरपी, वेगवेगळ्या टाईपची खुरपी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत Falcon कंपनीची. दात्री विळे असतील, लाकडी मुठीची असतील, प्लास्टिक मुठीची असतील, ते सुद्धा आपण Falcon कंपनीची देणार आहोत. काम करताना महत्त्वाचं, झाडाची थोडीशी पालवी वगैरे आली त्यासाठी लागणारे सॉ सॉ पण या Falcon कंपनीमध्ये सात ते आठ टाईपच्या सॉ आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत, त्याही आपण गुरुदत्तमध्ये अ, येऊन परचेस करू शकता. नंतर गार्डन प्रेमींसाठी महत्त्वाची गोष्ट, कॉम्बो टूल सुद्धा गार्डन प्रेमींसाठी ठेवलेले आहे. ज्यांना कोणाला लूज हवी असतील त्याच्यासाठी सुद्धा Falcon कंपनीचे जसे की ट्रॉवेल आहेत, कल्टिव्हेटर्स आहेत, विडर आहेत, या टाईपचे छोटे छोटे टूल्स. परत काम करताना काही हाताला इजा होऊ नये त्यासाठी सुद्धा Falcon कंपनीचे हे गार्डन हँडग्लोव्स हे सुद्धा आपण या ठिकाणी. मित्रांनो, जसं की लिंबुनीचं झाड असतं किंवा बाकीचे कोण झाडं असतं, कोणी म्हणता मला शेवगा कटर पाहिजे, आतमध्ये हात जात नाही, या टाईपमध्ये कटर्स अवेलेबल आहेत. या सहा फुटापर्यंत पण अवेलेबल आहे. ज्यावेळेस आपण शेवगा कट केला, लिंबू कट केलं, खाली पडतं, डॅमेज होतं, तर त्यावेळेस हे कट केलं असं अलगदरीत्या आपण खाली सोडू शकतो. याची तुम्ही ग्रीप बघू शकता. तर वेगवेगळे लॉपर आहेत, हे सियर आहेत, हेच सियर शेप देतोय, कट करतोय, लॉपर आहेत, आतमध्ये हात जात नाही आणि गिअरमध्ये पण आहेत, टू एक्स गिअरमध्ये आहेत, नॉर्मल आहेत, ज्यांना जे हवे आहे ते आपण या पद्धतीने घेऊ शकतो. आत्ता मगाशी म्हटल्याप्रमाणे पावसाळा सुरू झाला आहे. अ, शेतकरी मित्रांचा मित्र साप आपण म्हणतो, तो देखील बऱ्याच ठिकाणी आढळून येतो आपल्याला. त्यासाठी स्नेक कॅचर सुद्धा त्या Falcon कंपनीने अवेलेबल केलेले आहेत. आपल्याकडे चार फूट आणि सहा फूट याच्यामध्ये विजा होणार नाही सापाला, या पद्धतीने स्नेक कॅचर आहे. प्लस त्यासाठी आपण आणखीन स्नेक हुक सुद्धा दिलेला आहे. तर पूर्ण एक किट जर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. साप पकडल्याच्या नंतर त्याला या पद्धतीने पकडलं की नंतर आपण त्याला स्नेक बॅग दिलेली आहे, ती पण पाहूया.
की स्नेक बॅग पकडल्याच्या नंतर याच्यात टाकला की आपण दोरीने हे ओढलं की साप या पिशवीमध्ये बंद होऊन जाईल. पॅक Falcon कंपनीची स्नेक बॅग. असं एक सर्पमित्रांचं किट या ठिकाणी कंपनीद्वारे आपण देऊ शकतो. पुढे अजून मशिनरीमध्ये आहेत, त्याच्यामध्ये दाता टाईपमध्ये येतील आणि वेगवेगळे, जसं की आपण पाहतोच आहोत की गार्डन प्रेमीमध्ये आपल्या प्रत्येकाचे गार्डन्स असतात. लॉन कटिंगसाठी लॉन मोहर, मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक, पेट्रोल या पद्धतीचे लॉन मोहर्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. मशिनरीमध्ये गेलो की आपण पाहतो की पॉवर विडर दोन एच पी पासून तर सहा एच पी पर्यंतचे पॉवर विडर, छोटे विडर सुद्धा Falcon कंपनीने डेव्हलप केलेले आहेत. आता सीझन आहे, कुणाला बाग लावायची, बांबू लावून परत मोठमोठ्या वेली वेलींचं शेती करायची, त्याच्यासाठी हे Falcon कंपनीचं अर्थ ऑगर त्रेसष्ट सी सीमध्ये पण अवेलेबल आहेत. सहा इंच, आठ इंच, दहा इंच आणि बारा इंच या पद्धतीचे ड्रिल बीट लावून या ठिकाणी आपण खड्डे खांदणी करू शकतो. तर पुढे जर गेलो आपण की Falcon कंपनीनं एक हँडल असा डेव्हलप केलेला आहे की त्याच्यामध्ये की बारा फूट हँडल होईल. मी थोडंसं नॉर्मल तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. दोन लॉक दिलेत, एक लॉक, दुसरं लॉक, असं या पद्धतीने आपल्याला पाहिजे तेवढी लांबी आपण बारा फुटापर्यंत करू शकतो, कमी जास्तही करू शकतो. आणि एकाच हँडलला लागणाऱ्या ह्या उपकरणं, पहिलं म्हणजे मँगो जेला या ठिकाणी स्क्रू दिलेले आहे, हे आपण इथे लावणार म्हणजे हँडल फिट झाला. आपल्याला वाटलं की ह्या अटॅचमेंटचं काम झालंय, आपण याला बाजूला ठेवायचा. त्याच्यानंतर दुसरा आर्क, आता केळीचे फुटवे असतील किंवा उंचीवरचं काही बारीक गवत काढायचं असेल तर तो हा आरेका कटर हा सुद्धा आपण या ठिकाणी ॲडजस्ट करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला सॉचं काम पडलं, मोठमोठी झाडे आहेत ती कापायची आहेत तर खाली बसूनच ही सॉ सुद्धा या ठिकाणी आपण या पद्धतीने अटॅच करणार आहोत आणि खाली बसून वरचं कटिंगचं काम आपल्याला होईल. याच्या व्यतिरिक्त ट्री प्रुनर जे आहे तर ते सुद्धा आपण या हँडललाच बसू शकतो. म्हणजे हँडल एक घेतलं की तुम्हाला पाहिजे ते अटॅचमेंट तुम्ही घेऊ शकता. त्याचं वर्किंग पण पाहू शकता. हे हँडल इथं जोडलं आणि या दोरीने खालून जर ओढलं तर हे ब्लेड पाहू शकता तुम्ही या ठिकाणी कसं होतंय. तर या ठिकाणी या बसलेली ब्रांच ऑटोमॅटिक कट होईल आणि सोबतच सॉ दिली आहे, म्हणजे याने कट करायचं आणि थोडीशी जाड फांदी असेल या पद्धतीनं कटिंग करून ती फांदी सुद्धा तुटू शकते. तर या पद्धतीचे सुद्धा हे साहित्य आपल्या या ठिकाणी Falcon कंपनीची पाहायला मिळते. पुढे जर गेलो आपण, एक फाल्कनचा कॉम्बो टूल्स आहे. आज आपण पाहतो मजूर टंचाई खूप आहे आणि पैसे पण जास्त लागतात. पैसे तुम्ही द्या तरी देखील शेतात मजूर अवेलेबलच होईल की नाही याची थोडीशी आपल्याला गॅरंटी नसते. म्हणजे कमी वेळात जास्त पैशामध्ये आपण कमी वेळामध्ये कमी श्रमामध्ये जास्त काम करण्याचं काम हे आपले कॉम्बी टूल्स करतं. तर या हे काय करतं तर एक हँडल आणि त्याला बसणारे ह्या सर्व अटॅचमेंट या ठिकाणी आहेत. ते त्या पद्धतीनं आपण कुठली अटॅचमेंट घेतली की याचं इझी क्विक कपलिंग होतं. इझी हे बसलं, आपलं पाहिजे ते काम आपण केलं, क्विक कपलिंगने काढलं, दुसरी अटॅचमेंट या ठिकाणी आपण लावून द्यायची. त्यामुळं हा सेटसुद्धा महाराष्ट्रभर खूप गाजत आहे आणि शेतकऱ्यांचं काम याने खूप छान प्रकारे झालेलं आहे. आणि हे खूप सारे सात ते आठ प्रकारचे टूल्स या ठिकाणी Falcon कंपनीचे आपण या एका हँडलसोबत देत आहोत. ज्यांना जे पाहिजे तेवढंच आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. पुढे जाऊन जर पाहिलं आता गवत, पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर गवत आपलं खूप वाढत असतं. हा एक तलवार लोक जनरली म्हणतात, आम्ही आपण त्याला ग्रासवाड म्हणतो. हे अशी मारली की वाढलेलं गवत पटकन खाली पडतं आणि आपल्या इथं झालेला पसारा तो देखील कमी होईल. या पद्ध याहून आता हे जे प्रोडक्ट्स मी तुम्हाला सांगितलेत हे थोड्या प्रमाणात कमी वेळा आपण सांगितलेले आहेत. या सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला पाहिजे असतील, माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरला कॉल करा. तसंच आपलं शोरूम जे आहे Gurudatta agro Pune market yard Gultekdi या ठिकाणी तुम्ही व्हिजिट देऊ शकता, दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून याच्या व्यतिरिक्त राहिलेल्या प्रोडक्टची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.